श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपण म्हणजे प्रत्येकाचीच दिवसाची सुरुवात होते ती म्हणजे देवपूजा करण्यानं. मग आपण आता आपल्याला असा प्रश्न पडतो की आपण देवपूजा करतो, मग जांभळी आली तर हे चांगले आहे का? मग याच संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, कधी कधी पूजा करताना जांभळी येते, डोळ्यातून पाणी येते, मग हा काय संकेत आहे? देव आपल्याला काय सांगतात? आता आपण पूजा तर रोज करतो, मग अधूनमधून समजा आपल्याला समजा आयुष्याला काही उपयोगी पडणारे, आता पूजेच्या संदर्भात आपण जे काही समजा शास्त्रानुसार संकेत आहेत ते जाणून घेणार आहोत. आता देवपूजा केल्यानं घराला नेमकं काय होतं? देवपूजा ही फक्त विधी नाही, ती आपल्या घराच्या ऊर्जेला बदलवणारी एक अद्भुत प्रक्रिया आहे. याचे परिणाम आपल्या घरामध्ये दिसतात. एक सकारात्मक घरातील वातावरण पवित्र होते. जेव्हा आपण देवघरात दिवा लावतो, धूप लावतो, मंत्र म्हणतो, तेव्हा घरातील नकारात्मक कंपने कमी होतात. धूप, दीप, मंत्र याच्या तरंगामुळे घरामध्ये तयार होणारा सात्विक एक वातावरण तयार होतं. घरातील तणाव, नकारात्मकता कमी होते, शांतता वाढते, मुलांचा अभ्यासात लक्ष लागतं, घरात अनावश्यक येणाऱ्या अडचणी देखील कमी होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरात देवतांची ऊर्जा स्थिर होते. आता देवपूजा म्हणजे देवांना घरात जागा देणे. जेव्हा घरात रोज पूजा होते तेव्हा देवांचा एक कृपा आशीर्वादाचं कवच आपल्या भोवती तयार होतं. घराभोवती वाईट नजर यामुळे दूर होते. घरातील समजा आजार, वाईट स्वप्न, त्रास यासारख्या समस्या दूर होतात. आता मंत्र म्हणजे ध्वनी ऊर्जा आणि ही ऊर्जा मन आणि शरीर दोन्ही शुद्ध करते. ज्या घरात नियमित पूजा केली जाते तिथे घरात भयानक स्वप्न कमी होतात. मुलांना दररोज शांत झोप लागते. पूर्वजांची म्हणजेच पितृंची जी शांती आहे तर तीही होते. देवपूजा म्हणजे आपल्या घरातील पूर्वजांनाही सात्विक ऊर्जा देणे. जेव्हा पितर संतुष्ट होतात तेव्हा अडथळे आपोआप दूर होतात, अडलेले कामे सुरू होतात, नोकरी व्यवसायातील अडचणी कमी होतात, घरातील वास्तुदोष कमी होतो. देवपूजेचा प्रकाश, मंत्र आणि सुवास वास्तुशक्तीला संतुलित करतो. आता वास्तुदोष पूर्णपणे नाहीसा न झाला तरी त्याचे दुष्परिणाम कमी होतात. त्यामुळे प्रत्येक घरातील महिला जी आहे तर ती देवपूजा करत असते. पण देवपूजा करत असताना आपण ज्यावेळेस पूर्ण समर्पण करून देवपूजा करतो त्यावेळेस देव आपल्याला काहीतरी संकेत देत असतात.
आणि ते संकेत जर आपल्याला कळले तर नक्कीच आपल्या आयुष्याचे कल्याण आहे असं समजून जा तुम्ही. आता बघा, आता संकेत कोणते? आता देवपूजा करत असताना अनेक व्यक्तीला हाच प्रश्न पडतो आणि विचार देखील येतो मनामध्ये की आपल्याला जांभळी का येते. समजा बघा, आता सकाळी देवपूजा करतो म्हणजे अगदी आपलं स्नान झालेलं असतं, मग एवढी रात्रभर झोप झालेली असते, मग तरी देखील आपल्याला जांभळी का येते? जांभळी येण्याचं कारण बघा, जांभळी काहींना येते, काहींना डोळ्यामध्ये पाणी येते, असे अनेक वेगवेगळे संकेत आहेत, तर ते आपल्याला भेटतात. आता हे संकेत चांगले असतात की वाईट असतात हे आपल्याला माहीत नसतं, त्याचबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. आता जांभळी येणं, डोळ्यात पाणी येणं हा काय देवी संकेत आहे? ज्याप्रमाणे आपल्याला घरामध्ये देवांचं अस्तित्व, देवांचं म्हणजे वास घरात असल्यावर काही संकेत मिळतात, त्याचप्रमाणे हे देखील संकेत आहेत. आपल्याला साक्षात देव संकेत देतात. त्याचबरोबर आपलं जीवन यामुळे कसं बदलणार आहे? आपण आता बघा, देवपूजा तर दररोजच करतो, मंत्र म्हणतो, दिवा लावतो, तुळशीची पूजा करतो. मग जांभळी येण्याचे प्रमुख कारणे काही आहेत बघा. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आहे ते म्हणजे ऊर्जा शुद्धीकरण. ऊर्जा शुद्धीकरण सुरू झाल्याचा हा संकेत असतो. आपल्या शरीरात तीन शक्ती असतात, ते म्हणजे सकारात्मक, नकारात्मक आणि अस्थिर. पूजा केल्याने सात्विक शक्ती वाढते आणि आतील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती जांभळीद्वारे बाहेर येते. हे अगदी तसं आहे जसं आग लागल्यावर धूर बाहेर येतो, शरीरातील धूर म्हणजे जांभळी असते. मग आता दुसरं म्हणजे मेंदू. आपण जेव्हा समजा पूजा करायला लागतो किंवा काही सेवा करतो तेव्हा आपला जो मेंदू आहे, मन रिलॅक्स झाल्याचा संकेत असतो. आता पूजा म्हणजे शांतता. जेव्हा मेंदू रिलॅक्स होतो, नाडी स्थिर होते, तेव्हा शरीर नैसर्गिकरित्या जांभळी काढते. याचा अर्थ तुमचं मन देवध्यानात जात आहे, तुमची मानसिक ऊर्जा शुद्ध होत आहे, देवांच्या उपस्थितीची ऊर्जा जाणवते. हे संपूर्ण जे विश्व आहे तर ती एक ऊर्जा आहे. जेव्हा आपण मंत्र म्हणतो, दीप लावतो, तेव्हा देवतांचे ऊर्जा तरंग आपल्या आसपास तयार होतात. तेव्हा शरीर ऊर्जा स्वीकारताना हलका झटका अनुभवतो आणि तो प्रकार म्हणजेच जांभळी येणं. बघा, आता जांभळी म्हणजे चांगलं की वाईट हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता जांभळी येणं म्हणजे अत्यंत शुभ आहे, खूपच चांगलं आहे, कारण हे संकेत देतं की तुमची साधना सुरू झाली आहे, देवांकडून ऊर्जा प्राप्त होत आहे, नकारात्मक शक्ती शरीरातून बाहेर जात आहे. देवपूजा करताना डोळ्यात पाणी का येतं असाही आपल्याला प्रश्न पडतो. आता डोळ्यामध्ये पाणी हे चांगलं असतं की वाईट असतं, तर हेही अनेक व्यक्तींनी अनुभवलं असेल. तुमच्यातली काही व्यक्ती समजा हा व्हिडिओ पाहत असतील, तुम्ही देखील अनुभवलं असेल, तुम्हाला कधी जांभळी आली असेल, कधी डोळ्यातून पाणी येत असेल.
मग याचं कारण भावनिक नसतं, त्यामागे एक आध्यात्मिक विज्ञान आहे. यामुळे पाहिले जे काही संकेत आहेत डोळ्यामध्ये पाणी येण्याची, त्याबद्दल आपण बघूया. तर बघा, मन शुद्ध झाल्याचा हा एक संकेत आहे. आपण दिवसभर ताण, चिंता, नकारात्मकता, दुःख जे जगतो, पूजा करताना अचानक आपलं मन अगदी हलकं आणि शांत होतं. आता जेव्हा मन शांत होतं तेव्हा उरलेले भाव अश्रू बनून बाहेर येतात. हे अश्रू नसतात, हे मनाचे शुद्धीकरण असते. देवांची ऊर्जा डोळ्यातून प्रकट होते. मानवांच्या शरीरात 7 चक्र असतात. पूजा करताना आज्ञाचक्र सक्रिय होते आणि त्यातून ऊर्जा प्रवाहित होते. ही ऊर्जा डोळ्यावर परिणाम करते आणि त्यामुळे पाण्याचे थेंब येतात. हे म्हणजे देवांची उपस्थिती तुम्ही अनुभवत आहात. तुमच्या प्रार्थनेला देवाने प्रतिसाद दिल्याचा संकेत असतो. ज्या दिवशी तुम्ही मनापासून प्रार्थना करता त्या दिवशी तुम्हाला हे अश्रू येतात. या अश्रूंचा अर्थ देव तुमचं ऐकत आहे. तुमची वेदना दूर करण्याची नक्कीच देवाकडून प्रक्रिया सुरू झालेली आहे. तुमचे जे काही समजा अडचणी, दुःखाचे ओझं, नकारात्मकतेचं ओझं असेल तर ते देवाकडे सुपूर्त झालेलं आहे. जांभळी आणि डोळ्यातून पाणी येणं हे दोन्ही एकत्र झाले तर अत्यंत शक्तिशाली संकेत आहे. आता हा संकेत असं दर्शवतं की पूजा स्वीकारली गेलेली आहे, देव तुम्हाला प्रतिसाद देत आहेत. मंत्राच्या तरंगाशी तुमची ऊर्जा जुळायला लागली आहे. घरातील नकारात्मक शक्ती कमी होत आहे. आता जांभळी म्हणजे नकारात्मकता बाहेर जाणे, अश्रू म्हणजे मनऊर्जेचे शुद्धीकरण, दोन्ही मिळून घरातील वातावरण अत्यंत पवित्र होते. आध्यात्मिक प्रगती सुरू झाली आहे, हे संकेत असतात. आता तुम्ही आध्यात्मिक मार्गावर पुढे जाता, तुमची साधना खोल आहे, पूर्वजांची कृपा सक्रिय होत आहे. जेव्हा पूजा करताना अचानक जांभळी येते, अश्रू येतात, तेव्हा असे मानले जाते की पूर्वज तुमच्या मागे उभे आहेत आणि ते समाधानी झाले आहेत. घरात शुभकाळ सुरू होण्याचे संकेत म्हणजे अनेक वेळा ज्यांच्या घरी पैशांचे अडथळे, व्यवसायात नुकसान, भांडण, मानसिक तणाव अशा समस्या सुरू असतात त्यांच्या घरी ही लक्षणं आपल्याला दिसतात. 10 ते 15 दिवसात परिस्थिती सुधारून देवपूजा करताना जांभळी आणि अश्रू येणं हे घराच्या ऊर्जेसाठी अत्यंत सकारात्मक असतं. आता काही आपल्याला याचेच बघा, ज्यांच्या घरामध्ये समजा काही परिणाम देखील दिसून येतील. घरात समृद्धी येते, लक्ष्मी घरात स्थिर होते, अडलेले पैसे मिळतात, घराची आर्थिक स्थिती सुधारते, नकारात्मक शक्ती पळून जातात, ज्या घरात वाईट नजर, मत्सर, नकारात्मक लोकांचा प्रभाव असतो ते दूर होऊ लागतात. घरातील आरोग्य सुधारते. जिथे रोज समजा आजार लागत होते तिथे अचानक आरोग्यामध्ये समजा सुधारणा होतात. देवपूजा करताना आरोग्य प्राण निर्माण करत असतात. कौटुंबिक प्रेम वाढते. पती पत्नी, मुलं, पालक यांच्यातील मतभेद कमी होतात. घरात हसू म्हणजे दिसून येते. मानसिक ताणतणाव कमी होतो. घरात सुख, शांती, समाधान प्राप्त होते. जे काही आपण काम करतो त्यामध्ये यश मिळते. अडलेले कामं मार्गी लागतात. आता पूजा करताना संकेत काही मिळाले तर आपल्याला काय करायचं असतं बघा. जांभळी आली, डोळ्यातून पाणी आलं, अंगावर काटा आला तर शांतता जाणवली तर शरीर हलके वाटते. तर हे केवळ एकच सांगते, देव तुमच्यावर प्रसन्न आहे. आणि आता काही गोष्टी तुम्ही ह्या आवर्जून करा. थोडा वेळ डोळे मिटून देवाचा अनुभव घ्या. काही सेकंद मन शांत करा आणि देवांची ऊर्जा अनुभव घ्या. मनात ज्या काही इच्छा आहे ती व्यक्त करा, कारण त्याच क्षणी तुमचा शब्द थेट देवापर्यंत पोचतो. ही क्षण अत्यंत प्रभावी असतात. देवांचे आभार माना. देवा, माझी पूजा स्वीकारल्याबद्दल धन्यवाद. हे वाक्य परिस्थिती बदलून टाकते. अशा अनुभव ज्यामुळे घरात चमत्कार घडतात. अनेक लोकांना पूजा करताना जांभळी येते, अश्रू येतात, अंगावर काटा येतात आणि मग काही दिवसात चमत्कार घडतात. हे सर्व आहे ते बघा. देवपूजा ही कधीच आपण, मी तुम्हाला प्रत्येक वेळेत व्हिडिओत म्हणत असते, हात जोडलेले कधीच वाया जात नाही, तसं देवपूजा केलेली कधीच रिकामी जात नाही. जांभळी येणं, डोळ्यात पाणी येणं ही देवांची उपस्थिती आहे. आपण जे काही देवाची सेवा अगदी करत आहोत ती देवापर्यंत पोचत आहे. हाच आपल्याला देवी संकेत आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.